आज मी तुम्हाला झटपट होणारी walichi bhaji कशी बनवतात याची रेसिपी दाखवणार आहे. तेल गरम झालं तसं मी यात मोहरी ॲड करते. कढीपत्ता बारीक केलेल्या हिरव्या मिरचीचे तुकडे, यात मी 2 बारीक चिरलेले कांदे ॲड करते. कांदा थोडासा परतून घेते. त्यानंतर यात स्वच्छ धुवून वाली बारीक करून घेतले ते मी ही वाल यात ॲड करते. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेते. मिक्स झालं तसं मी यात थोडंसं पाणी ॲड करते. यात मी चवीपुरतं मीठ ॲड करते. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेते. यावर झाकण ठेवून याला 10 ते 15 मिनिटं व्यवस्थित शिजवून घेते. झाकण काढून याला 2 ते 3 वेळा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. पाणी कमी झालं तसं मी यात किसून घेतलेलं खोबरं ॲड करते आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेते. walichi bhaji बनवून इथे तयार आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? आवडल्यास कमेंट करायला विसरू नका. Thanks for watching.